संपूर्ण राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. समाजसेवक कृष्णा गाजेंगी, भाजपा Bhiwandi शहर जिल्हा महासचिव व नागरिक बँकेचे सभापती राजू गाजेंगी, कोंडा गाजेंगी व गाजेंगी कुटुंबियांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पाच दिवसीय Bhiwandi शहरातील कोंबडपाडा येथे गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे कृष्णा गाजेंगी म्हणाले. कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पा आला, आनंद झालाय. राज्यात आनंदमय वातावरण आहे. Bhiwandi सर्व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. गणपती बाप्पाच्या मखराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहे.
दरवर्षीप्रमाणे माझ्या घरी त्रेपन्नवा गणेशोत्सव गणपतीचा विराजमान झालेला आहे आणि मी विघ्नहर्ताला प्रार्थना करतो, माझ्या फॅमिलीला तसेच आपल्या भिवंडीकरांना पूर्ण सुख समृद्धी द्यावा आणि सर्वांना स्वस्थ आणि तंदुरुस्ती ठेवावा, हे आशीर्वाद मी विघ्नहर्ताकडे मागत आहे. तसंच भिवंडीवासियांना पूर्ण जे गणपती भक्ती करतात त्या सर्व भक्तांना मी त्यांना गणपतीचे हार्दिक शुभेच्छा देतो, हार्दिक स्वागत पण करतो.
गणपति बाप्पा मोरया. गणपति ये त्यौहार लोगों के मन से जुड़ा हुआ त्यौहार है, श्रद्धा और आस्था का त्यौहार है, जिसमें अपन कुछ भी कृत्रिम वस्तु बनाने के बाद भी लोगों का श्रद्धा भाव एक कम होता नहीं. इसके लिए कई लोग जो लोग श्रद्धा से तालाब में विसर्जन करना चाहते और गवर्नमेंट ने बहुत सारी व्यवस्था की है. गवर्नमेंट को, महानगर पालिका को मैं यही निवेदन करूंगा, ये कृत्रिम तालाब वगैरह बनाना ही चाहिए, परंतु जो रास्ते पे खड्डे हैं इसको पहले खड्डे मुक्त करके हमारे Bhiwandi वासियों को गणेश चतुर्थी पे, गणेश के इस अवसर पर एक अच्छा माहौल और अच्छा हम लोगों को Bhiwandi में समृद्धि करने का उन्होंने मौका देना चाहिए. Bhiwandi के मैं खास करके हमारे कमिश्नर जो प्रशासक है उनसे निवेदन करना चाहूँगा कि अभी विसर्जन कल पाँच दिन का होने वाला है, आगे दस दिन में दस दिन का गणपति का विसर्जन, उसके बाद में दसरा, दिवाली ऐसे बड़े बड़े त्यौहार है, तो उससे पहले Bhiwandi एक सुंदर Bhiwandi और अच्छा Bhiwandi बने, ऐसे मैं गणपति बप्पा से प्रार्थना करता हूँ और सद्बुद्धि दे ऐसे प्रशासक को मैं विनती करता हूँ.